नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा आपले स्वागत करतो. आपल्या आयुष्यात आपण रोज कोणत्या ना कोणत्या गोष्टीचे चिंतन नकळत करत असतो, त्यामुळे तशीच परिस्थिती आपल्या आजूबाजूला तयार होत असते. परिस्थिती बदलत नाही, परंतु आपल्या चिंतनाप्रमाणे फक्त आपण त्याच्यावरच फोकस करतो ज्याच्यावर आपले चिंतन चालू असते. तुम्ही जर अडचणींचे विचार करत असाल तर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला अनेक अडचणी दिसू लागतात व तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या अडचणी वाढायला लागतात व ज्यामुळे तुमची अधोगती व्हायला सुरुवात होईल. तुम्ही जर सतत आजारपणाचा विचार करत असाल किंवा लोकांसोबत आजारपणाविषयी बोलत असाल म्हणजेच तुम्ही आजारपणाचे चिंतन करत आहात. हे सर्व तुमच्या नकळत होत असते व याने तुम्ही छोट्या छोट्या दुखण्यावर संशय घेऊन मोठ्या आजाराकडे तुमची वाटचाल सुरू होते. तुम्ही जेवढ्या नकारात्मक गोष्टींचा विचार कराल तेवढ्या नकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला लागतात. असे होऊ नये म्हणून तुम्ही सतत जागरूक राहिले पाहिजे. स्वतः नकारात्मक बोलणे बंद करून नकारात्मक लोकांसोबत जास्त राहू नये. स्वतःला नेहमी पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमचे चिंतन जर सकारात्मक किंवा पॉझिटिव्ह राहिले तर तुम्हाला तुमच्या समोरच्या अनेक संधी दिसू लागतील व त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही सतत प्रगतीपथावर राहाल. शेवटी आपण चिंतन कशाचे करतो हे आपल्या आयुष्यात फार महत्त्वाचे असते. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा व चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.